पाचही विधानसभा मतदारसंघातील उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद. जालना जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघात 72% मतदान. विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने जालना जिल्ह्यातील परतूर, घनसावंगी, जालना, बदनापूर आणि भोकरदन या विधानसभा मतदारसंघातील 1755 मतदार केंद्रांवर मतदान प्रक्रिया शांततेत व सुरळीतपणे पार पडली असून जिल्ह्यात एकूण 72.30% मतदान झाले आहे. पाचही मतदारसंघातील दिग्गज नेत्यांचे भवितव्य ईव्हीएम मध्ये बंद झाले आहे. 20 नोव्हेंबर रोजी पार पडलेल्या मतदानात जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघात उत्स्फूर्तपणे मतदान झाले असून यामध्ये परतूर 66.4%, घनसावंगी 77.6%, जालना 63.63%, बदनापूर 74.6% आणि भोकरदन 77.2% असे एकूण सरासरी 72.2% मतदान झाले आहे. पाचही विधानसभा मतदारसंघात मतदान प्रक्रिया सुरळीत व शांततेत पार पडली. यावेळी विद्यमान आमदार कैलास गोरंट्याल यांनी पत्नी, मुलगा, सून यांच्यासह सहपरिवार मतदान केले. राज्यमंत्री अर्जुन खोतकर यांनी देखील पत्नी, मुलगा, सून आणि भावंडे यांच्यासोबत मतदान केले. अपक्ष उमेदवार अब्दुल हाफिज यांनी देखील कुटुंबासह मतदान केले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख भास्कर आंबेकर यांनी देखील सहपरिवार मतदान केले. शिवसेना जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे यांनी देखील त्यांच्या मूळ गावी सहपरिवार मतदान केले. आम आदमी पार्टीचे प्रदेश सचिव विनयकुमार कोठारी यांनी देखील सपत्नीक मतदान केले. राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी त्यांच्या मूळ गावी मतदान केले. उद्योजक घनश्याम गोयल यांनी देखील सपत्नीक मतदान केले. सर्व उमेदवारांचे भवितव्य मतदार पेटीत बंद झाले असून 23 तारखेला ईव्हीएम मशीन उघडल्यानंतरच कळेल की कोण जिंकले आणि कोण हरले.